<clears throat> मी आपल्याला एक गोष्ट जाणीवपूर्वक सांगतो, ती म्हणजे आपण संजय राऊत यांचे प्रश्न जे प्रत्येक नेत्यांना विचारत असतात, हे कधीतरी आपल्याला ती सवय बदलली पाहिजे. त्या माणसाकडून कधीतरी काय चांगलं निघेल काय हो कोणासाठी? तो काल परवापर्यंत पवार साहेबांची भांडी घासणारा माणूस हा पवार साहेबांवर पण टीका करायला लागला. संजय राऊत यांचं मानसिक संतुलन बिघडलंय. हे काय आता वेगळ्या कुठल्या डॉक्टरकडून सर्टिफिकेटची गरज आता राहिलेली नाही. तरी आपण परत परत त्याच्या बावळटपणाला, त्याच्या पुळचटपणाला आपण का म्हणून उत्तर देत बसायचं? एका माजी मुख्यमंत्र्याला कुठल्या तरी समारंभामध्ये पारितोषिक मिळतं, त्याच्यामध्ये ह्याच्या पोटात दुखायचं कारण काय? तुला नाही ना बोलवलं, तुला नाही ना कुठला अवॉर्ड मिळाला, ह्याला कधीतरी अवॉर्ड मिळाला का हो? कोणीतरी दिलाय का? काय विषय? उगाच कुठेतरी ह्याची मळमळ होते म्हणून हा बोलत बसणार. हे हे कधी सुधारणार नाही हो. हे संजय राऊत सारखी लोक कधी सुधारणार नाही. ह्यांना महाराष्ट्राला अस्थिरच ठेवायचं आहे. महाराष्ट्राची एक संस्कृती होती, ते जपण्याचं काम बाकी सगळे करतात, पण एक संजय राऊतच सगळं वाटोळं करत चाललाय. मला ह्या निमित्ताने एवढंच आहे की या संजय राऊताबद्दल आपण किती बोलावं आणि काय बोलावं, हा विकृत आहे, निर्लज्ज आहे. आणि ह्या माणसाने एकतर आपल्यापेक्षा केडरनी मोठा असलेल्या, उंचीने मोठा असलेल्या व्यक्तीबद्दल हा बोलतच जाणार, त्याला त्याच्यातून किंमत मिळते, तुम्ही किंमत देता त्याला. नाही, साहेबांचा आभार दौरा अख्खा महाराष्ट्रभर सुरू आहे. आभार दौऱ्याच्या निमित्ताने रत्नागिरीत जसे येत आहेत तसेच काही दिवसांनी ते सिंधुदुर्गात पण येणार आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्तपणे शिंदे साहेबांचं प्रत्येक जिल्ह्यात स्वागत होतोय. एक उत्सवासारखं ते सगळं साजरं होत आहे. आमचे नेते आमच्या कोकणात आल्यावर आमच्या काही मागण्या पूर्ण होतात, आमच्या ऑटोमॅटिकली त्यांच्यासमोर आम्ही मागणी ठेवू शकतो. त्या सगळ्या दृष्टिकोनातून पण एक सकारात्मक ह्या दृष्टिकोनातून ह्या ह्या दौऱ्याकडे आम्ही बघतो. मोठा कार्यक्रम इकडे आम्ही करणार रत्नागिरीला आणि तेवढाच मोठा कार्यक्रम आम्ही सिंधुदुर्गात करणार. आणि शिंदे साहेबांचं कोकणावर प्रेम आहे आणि कुठलीही आम्ही कामं कोकणाची घेऊन गेलो त्यांनी केली नाही अशी नाही, उलट्या पहिल्या टॉप तीन मध्ये आमची कोकणाची मागणी ठेवली आणि त्या अर्थाने साहेबांच्या दौऱ्याकडे एक वेगळं महत्त्व आहे आणि मोठ्या उत्साहात आम्ही हा दौरा यशस्वी करणार.